कोल्हापूर विमानतळाचा विस्तार वेगानं सुरू आहे. धावपट्टी 2900 मीटरपर्यंत वाढवण्यासाठी लक्ष्मीवाडी गावचं विस्थापन अपरिहार्य ठरलं असून 64 एकर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. रहिवाशांनी विकास कार्याला विरोध नसल्याचं सांगत आवश्यक सुविधांची त्वरित मागणी केली आहे. करवीर तालुक्यातील लक्ष्मीवाडी इथल्या रहिवाशांसाठी आगामी काही महिने बदलाचे ठरणार आहेत. विमानतळाच्या धावपट्टीचा विस्तार 2900 मीटरपर्यंत करण्याच्या प्रस्तावामुळे गावाचं विस्थापन अनिवार्य झालं असून 64 एकर भूसंपादनाची प्रक्रिया प्रशासनानं सुरू केली आहे. विमानतळ विकासासाठी हा भाग महत्त्वाचा असल्याचं सांगत प्रशासनानं विस्थापित होणाऱ्या नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. विस्थापनामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी मान्य करत पाणी, वीज, रस्ता आणि तत्काळ आर्थिक मोबदला देण्याचं आश्वासनही प्रशासनानं दिलं आहे. लक्ष्मीवाडीतील रहिवाशांनी विकासाला विरोध नसल्याचं स्पष्ट केलंय. मात्र जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व नागरी सुविधा वेळेत मिळाल्या पाहिजेत अशी त्यांची ठाम मागणी आहे. वीज कनेक्शन, पाणी, संडास, कंपाऊंड आणि घर बांधण्यासाठी आवश्यक जागा उपलब्ध करून देण्याची त्यांची अपेक्षा आहे. दरम्यान भूसंपादन कायद्यातील गुंतागुंतीमुळे मोबदल्याच्या सुमारे 29% रकमेचा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. त्यामुळं अनेकांना तातडीचा निधी मिळण्याला विलंब होतोय. नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी सरकारनं सर्वे क्रमांक 328 बी मधील 2 गुंठे विकासासाठी मंजूर केल्याची माहिती मिळतेय. उर्वरित सुविधा तातडीनं मिळाव्यात अशी रहिवाशांची मागणी आहे.